नमस्कार, माझं नाव नितीन बबनराव शेलार. मी मूळचा बारामतीचा आहे, पण पुण्यामध्ये राष्ट्रवीर गुरुकुल नावाचं एक गुरुकुल आहे. त्या गुरुकुलमध्ये प्रमुख आचार्य म्हणून मी काम करतो. राष्ट्रवीर संघाचं मूळ जो हेतू आहे तो युद्धकला प्रशिक्षण आणि संस्कृती संवर्धन. शिवरायांची जी काही युद्धकला आहे ती मुलांपर्यंत पोहोचवणं आणि त्याचबरोबर शिवरायांचे जे काही संस्कार आहेत जिजाऊंनी जे दिलेले ते संस्कारसुद्धा मुलांपर्यंत पोहोचवणं हे राष्ट्रवीर संघाचं मूळ उद्देश आहे. राष्ट्रवीर संघाचं आत्तापर्यंत 8 ते 9 जिल्ह्यामध्ये काम आहे. जवळपास 37 शाखा आहेत, 28 शिक्षक आहेत आणि त्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक शाखेवरती या सगळ्या गोष्टींचा प्रचार प्रसार करत असतो. याच्यामध्ये लाठीकाठी, तलवारबाजी, दानपट्टा, भाला, विटा, पाश हे सगळे जेवढे शस्त्र जे आहेत ते शस्त्र तर शिकवतोच आहे आपण. त्याचबरोबर जे आता महिलांवरती अत्याचार होत आहेत, कितीही केलं तर महिलांची शक्ती पुरुषांपेक्षा कमीच आहे आणि अत्याचार करणाऱ्या पुरुषांपेक्षा तर नक्कीच कमी आहे. त्याच्यामध्ये आपण मग नियुद्ध आपण मुलींना शिकवत असतो. कमीत कमी शक्तीमध्ये जास्तीत जास्त त्या शत्रूला आघात कसा करता येईल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकवत असतो. त्याच्यातून त्यांचं स्वसंरक्षण कसं होईल या सगळ्या गोष्टी आपण मुलांना शिकवत असतो. 4-5 वर्षापासून सुद्धा आपल्याकडं 4-5 वर्षापासून पुढं अगदी 70-75 वर्षापर्यंतसुद्धा लोकं आपल्याकडं प्रशिक्षण घेत असतात. त्याच्यामध्ये वेगवेगळं प्रशिक्षण पण आहे. म्हणजे लहान मुलींना जर किडनॅप केलं किंवा मुलांना किडनॅप केलं तर काय त्यांनी केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी पण आपण त्याच्यामध्ये शिकवत असतो. आणि त्याचबरोबर आता आपण बघतोय की चेन चोरणं वगैरे, गाडीवरती चेन रॉबरी वगैरे बऱ्याचशा गोष्टी होतात, तर त्यासाठी काय केलं पाहिजे, अगदी कॉलेजच्या तरुण मुलींसाठी काय केलं पाहिजे, आधी बसमध्ये PMTमध्ये थांबतानासुद्धा कसं थांबलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी पण त्या नियुद्धामध्ये आपण मुलांना शिकवत असतो. प्रशिक्षणाचा कालावधी आपण सुरुवातीला कसं होतं की बऱ्याच पालक विचारत असतात की किती दिवस चालणार वगैरे या सगळ्या गोष्टी, पण आम्ही त्यांना सांगत असतो की बेसिक तुम्हाला शस्त्रांची ओळख जर करून घ्यायची असेल तर चालवायला शिकायचं असेल तर किमान 6 महिने तुम्ही आमच्याकडं आलं पाहिजे. मग त्याच्या पुढं आपण ॲडव्हान्स कोर्स त्यांना देत असतो. अगदी मग 4, 5, 6 वर्षांपर्यंत आपल्याकडं अभ्यासक्रम आहे उपलब्ध आता, त्यानुसार आपण शिकवत असतो. आता आपण जर पाहिलं की भारत या शब्दाची जर व्याख्या पाहिली आपण तर भा आणि रत हे दोन शब्द आहेत. पहिल्या भाचा जो अर्थ आहे तो भा म्हणजे भक्ती, दुसऱ्याचा अर्थ आहे भा म्हणजे भक्ती, ज्ञान आणि तेज, असं 3 अर्थ आहेत त्याचे. आणि भक्ती मनाचा विषय आहे, ज्ञान बुद्धीचा विषय आणि तेज हा शौर्याचा कर्तृत्वाचा विषय आहे, धाडसाचा विषय आहे. आणि रत म्हणजे रममाण असणे, म्हणजे ज्ञानामध्ये, त्याच्यामध्ये भक्तीमध्ये आणि क्षत्रिय तेजामध्ये अखंड बुडालेल्या लोकांचा म्हणजे जो समूह आहे तो म्हणजे भारत आहे. तर त्या भारतीयाकडंच आपण, भारतीयत्वाकडंच आपण वळवण्याचं काम करत असतो.
मन, मनगट आणि मस्तिष्क कणखर करण्यासाठी ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी आपण याच्यामध्ये शिकत असतो आणि आपसुकच या सगळ्या गोष्टी याच्यामधून शिवरायांच्या युद्धकलेतून येत असतात. अगदी मन म्हटलं तर आपण तलवार धरायला शिकवतो, म्हणजे तलवार फिरवायला शिकवतो, याच्यामध्ये मनच घडतं की अरे मी तलवार फिरवते, ते मन तयार होत असतं कुठेतरी. तलवार फिरवतोय आपण पण ते कुठेतरी मन पण तयार होतं. त्यानंतरनं मनगट, भारतीय व्यायाम त्यासाठी आपण शिकवतो, कारण तलवार हातात धरायची असेल तर व्यायाम केला पाहिजे, मनगट तयार झाला पाहिजे. आणि मस्तिष्क म्हणजे कधी कुठून माझ्यावरती हल्ला होईल आणि मी कसा त्याला प्रत्युत्तर देईल, तर या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये शिकल्या जातात, आपसूक शिकल्या जातात आणि या गोष्टी आपण नेहमी शिकवत असतो. मग सगळ्यांना तर माहितीच आहे की शिवाजी महाराजांनी गोरिला युद्ध केलं, गनिमी कावा केला आणि गनिमी कावाच्या माध्यमातून बऱ्याचशा युद्ध त्यांनी जिंकली. पण त्याचबरोबर शिवाजी महाराजांनी अनेक व्यूहरचना वेगवेगळ्या प्रकारच्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सूचीव्यूहसारखा एक व्यूहरचना आहे, तर ती शिवाजी महाराजांनी वापरली गेली. त्याचबरोबर शिवाजी महाराजांनी अनेक शस्त्रांची निर्मिती केली, नव्याने निर्मिती केली. त्याच्यामध्ये विटा नावाचं शस्त्र आहे. अगदी भाल्याचं टोक वाढवून, काठी वाढवून, त्याला दोरी बांधून अगदी 18 ते 20 फुटावरच्या व्यक्तीला मारून ते शस्त्र पुन्हा हातामध्ये येऊ शकत होतं. तर ते शस्त्र म्हणजे विटा नावाचं शस्त्र आहे. तर ते बुमरँग नावामध्ये, ते बुमरँगमध्ये असं मोडलं जातं. जसं की आपण बघतो की बुमरँग नावाचं एक शस्त्र आपल्याला माहिती आहे, तसंच हे विटा बुमरँग अगदी 18 ते 20 फुटावरचा व्यक्ती मारून परत त्या हातामध्ये येऊ शकतं. असं खूप छान शस्त्र जे आहे ते, तर ते सुद्धा शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. त्यानंतर बाणा, आपण म्हणतो की मराठीत एक म्हण आहे की ताटकणा मराठी बाणा, तर ते बाणा नावाचं शस्त्र आहे, तर ते शस्त्र पण शिवाजी महाराजांनी तयार केलं. असे अनेक शस्त्र निर्माण केली. त्याच्यामध्ये तलवार पण, म्हणजे तलवारीची लांबी वाढवली शिवाजी महाराजांनी. आणि कसं मुस्लिम जे शासक होते तर त्यांची हाईट जास्त होती आणि मराठ्यांची हाईट कमी होती, त्याच्यामुळे त्यांचं शस्त्र मोठं करणं गरजेचं होतं. ते शिवाजी महाराज वेळोवेळी त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून शिवाजी महाराज अनेक युद्ध जिंकलेले आहेत. मग शस्त्रांचाही खूप मोठा वाटा आहे आणि गनिमी काव्याचासुद्धा खूप मोठा वाटा आहे त्याच्यामध्ये. गोष्ट तुम्हाला सांगतो की भारतातल्या सगळ्या युद्धकला ज्या आहेत तर त्या युद्धकलांपेक्षा महाराष्ट्राची युद्धकला श्रेष्ठ होती आहे. म्हणजे त्याच्या पाठीमागं तुम्हाला सांगितलं की शस्त्राच्या पाठीमागं एक मावळा दडलेला आहे आणि त्या मावळ्याच्या पाठीमागं ते चरित्र आहे आणि ते चरित्र ज्यावेळेस आपण ऐकत असतो त्यावेळेस मुलांचं चारित्र्य घडत असतं. हे मला कुठेतरी वाटत होतं की ही महाराष्ट्राची युद्धकला जी आहे ती बॉलिवूडमध्ये कुठेतरी गेली पाहिजे. पण अनेक वेळाला ती केरळला जे आहेत मार्शल आर्ट वगैरे, तर त्या सगळ्या मार्शल आर्ट शिकण्यासाठी बॉलिवूडचे कलाकार जात होते आणि मनामध्ये कुठेतरी एक खंत होती की अरे आपली पण युद्धकला इथं आली पाहिजे की जी पूर्णपणे अटॅक शिकवते, पूर्णपणे अटॅक शिकवते.
तर ती युद्धकला शिकवण्याचं मला भाग्य मिळालं. मणिकर्णिका नावाचा जे मूव्ही होता कंगना रनौतचा, तर त्यांना प्रशिक्षण देण्याचं, असिस्टंट फाईट मास्टर म्हणून काम करण्याचं मला सौभाग्य लाभलं. आणि पहिल्यांदा बॉलिवूडमध्ये जी काही शिवरायांची युद्धकला आहे ती शिवरायांची युद्धकला याच्यामध्ये आली. आणि त्यानंतरनं बरेचसे मग तानाजी फिल्म असेल किंवा आत्ता छावा चित्रपट असेल, आमचेच मित्र आहेत, त्यांनीच प्रशिक्षण छावा चित्रपटामध्ये बऱ्याच कलाकारांना दिलं आणि ही युद्धकला याच्यामध्ये आली. त्याच्यामुळं फार मोठं आत्मिक समाधान लागायला लागलं. युद्ध शिकवतो जेणेकरून आपल्याला जी काही विनाशस्त्र युद्धकला आहे ती करता आली पाहिजे. कारण प्रत्येक ठिकाणी आपण तलवार, भाले किंवा काठी घेऊन जाऊ शकत नाही. त्यावेळेस आपण युद्ध म्हणजे विनाशस्त्र युद्धकलाच आपण ती तारू शकते आपल्याला. ती नियुद्धकला शिकवतो आपण, लाठी शिकवतो, भाला, दांडपट्टा, विटा, पाश, जबरदंड, त्यानंतर फरीगदगा नावाची एक युद्धकला आहे, जेणेकरून ती शिकल्यानंतर मुली लढू शकतात. एखाद्या ऐन टाईमला जर काठी तिच्या हातामध्ये आली तर ती 10-12 लोकांशी लढू शकते. अशा प्रकारची काही शस्त्र आहेत, ती शस्त्र आपण शिकवत असतो. आणि त्याचबरोबर संस्कार, शिवसंस्कार जे आहेत ते संस्कार पण शिकवत असतो. त्यांनी पण मन घडतं आणि लढण्याचं जे धाडस असतं, कारण तुम्ही सगळ्या गोष्टी जरी शिकल्या तर तुमच्या मनामध्ये धाडस असलं पाहिजे. ते धाडस जिजाऊंच्या गोष्टी सांगून, जे ताराराणीच्या गोष्टी सांगून, येसुबाईंच्या गोष्टी सांगून किंवा आपल्या शिवरायांच्या गोष्टी सांगून ते आपल्याला मिळतं धाडस. आणि त्यासुद्धा गोष्टी आपण मुलांना शिकवत असतो. नाही, अगदी विषय काय की लोकांना सर्टिफिकेट पाहिजे. आपण कराटे बघायला गेलं की तायक्वांदो वगैरे हा सगळा खेळ ज्यावेळेस बघायला घेतो त्यावेळेस त्याच्यामध्ये सर्टिफिकेटचा जास्त ही आहे. मला ट्रॉफी मिळेल का, सर्टिफिकेट मिळेल का, मेडल मिळतील का, तर याच्याकडे जास्त कल आहे. मी पण कराटे खेळलेलो आहे, माझी बायको स्वतः ब्लॅक बेल्ट आहे कराटे. त्याच्यामुळं मला घरातच सगळ्या गोष्टी माहिती असल्यामुळं त्याचं काय किंमत नाही आहे थोडक्यात. लोकांना फक्त ते सर्टिफिकेट पाहिजे, पण सुरक्षा नाही आहे पाहिजे लोकांना. म्हणजे सुरक्षेची काय घेणं देणं नाही असं वाटायला लागतं कधी कधी. तर असे अनेक प्रसंग आले की सर्टिफिकेट नाही म्हणून मुलांना वर्गावरून काढलेलं आहे. तर मी लोकांना तसं आव्हान करेल का सर्टिफिकेट तुमच्या ऐन टायमिंगला कामाला येणार नाही. तर ज्यावेळेस वेळ प्रसंग येणार त्यावेळेस तुम्हाला ही युद्धकला आणि खरं प्रशिक्षण जे आहे तेच तुम्हाला उपयोगाला येणार आहे. ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यावेळेस त्यांनी सांगितले की मुलांना संस्कार आणि मुलींना सुरक्षा ह्या दोन्ही गोष्टी शिकवल्या गेल्या पाहिजेत. पण त्या गोष्टी कुठेतरी शिकवल्या गेल्या नाहीत. कुणाला ते एक अभ्यासक्रम नाही आहे. बरं, फार कमी लोक आहेत महाराष्ट्रामध्ये की ते त्यांच्याकडं हा ठोस उत्तर आहे त्याचं. तर अशा लोकांना घेऊन शासनाने या गोष्टींचा अभ्यास करून, शिवकालीन युद्धकलेचा अभ्यास करून मुलांच्या पाठ्यक्रमामध्ये त्याचा उपयोग म्हणजे अभ्यासक्रमामध्ये उपयोग आणला पाहिजे आणि मुलांना हे शिकवलं गेलं पाहिजे. सर्वात प्रथम तर मी माझे पहिले गुरु किशोरजी पवार, ॲडव्होकेट किशोरजी पवार, त्यांचं मनापासून धन्यवाद मानेन, कारण त्यांनी मला कुठंच बंधनात ठेवलं नाही पहिल्यापासून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला हे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घ्यायचं होतं. त्याच्यामध्ये माझे गुरु लखन जाधव, त्यांनी मला अनेक अशा काही गोष्टी आहे, शस्त्रांच्या पलीकडचे काही जे शास्त्र आहे शस्त्रापाठीमागचं, ते खूप चांगल्या पद्धतीने मला शिकवलं गेलं. त्यांच्याकडं मी अनेक दिवस राहिलो, अनेक वर्ष राहिलो त्यांच्याकडं, ते प्रशिक्षण घेतलं आणि त्यांची कौतुकाची जी थाप आहे ती थाप मला मिळाली. तुम्ही ते करू शकताय हा जो आत्मविश्वास त्यांनी मला दिला, त्याच्यामुळं कुठेतरी आज मी या सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी पत्नी आणि माझी मुलगी, म्हणजे मुलींनी कधीच मला या गोष्टीमध्ये त्रास नाही दिला आणि ती स्वतःहून अजून करते. ती 3.5 वर्षाची असल्यापासून ती युद्धकला करते, म्हणजे लाठी, तलवार, दांडपट्टा ह्या सगळ्या गोष्टी फिरवते. आणि माझी पत्नी जी मला खांद्याला खांदा लावून मला ते सगळं गोष्टी करण्यामध्ये मदत करते. आणि आज जी काय महिला आपल्याकडं 38 ते 40 हजार महिला आणि मुलं शिकले आहेत, त्याच्या महिलांना जे शिकवण्याचं जे मोठं काम आहे तर तिच्या माध्यमातून ते होतं. आणि अशी तिघांचंही मी धन्यवाद मनापासून मानेन.